हॅलो, नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे PoojaAde vlogsमध्ये. तर आजचा व्लॉग खूप खास होणार आहे, कारण की सध्या आमच्या hadgaon शहराची प्रसिद्ध यात्रेचा सीझन चालू आहे. तर 2-3 दिवसाची यात्रा असते. तर आज आपण तिथे जाणार आहे आणि मी सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला मग बघूयात.
मंडळी, आज आपण आलो आहे आमच्या इथल्या दत्तबर्डी मंदिरावर. तर दरवर्षी डिसेंबर महिन्याच्या दत्त जयंती या दिवशी इथे यात्रेचं आयोजन केले जाते. तर दरवर्षीप्रमाणे आम्ही इथे आज आलो आहोत. तर सध्या आता खूप गर्दी आहे. तर हे आहे मंदिर परिसर. खूप माणसं वगैरे खूप जास्त प्रमाणात येतात इथे. तर यात्रा सुरू होऊन 2 दिवस झालेले आहेत. आम्ही आलो तिसऱ्या दिवशी, तर कारण की 2 दिवस काही कामांमुळं येऊ शकलो नाही. आणि आता मंदिरात जाऊयात आपण, आता दर्शन वगैरे घेऊयात. तर इथे सर्वात आधी आपण आता प्रसाद आणि नारळ वगैरे घेणार आहोत, बेलफूल, आणि नंतर मग मंदिराकडे निघूयात. तर मंदिर खूप छान असं सजवलेलं आहे. आजूबाजूला खूप गर्दी आहे. खूप छान छान अशी दुकानं लावलेली आहेत, प्रसादाची आहेत आणि बेलफुलांची आहेत, अजून काही इत्यादी साहित्य. तर सर्वात आधी आपण इथे आपला नारळ आणि बेलफूल घेऊयात आणि मग मंदिरात जाऊयात दर्शन घेण्यासाठी. तर इथे नारळ बेलफूल वगैरे घेतलं आहे. आता जाऊयात मंदिरामध्ये. तर इथे बघू शकता तुम्ही गर्दी आहे आणि मंदिर खूप छान आहे. मधातून या मंदिराचा वेगळा ब्लॉग मी टाकलेला आहे या चॅनलवर, तुम्ही जाऊन पाहू शकता, पूर्ण डिटेलमध्ये आहे. तर आमच्या इथे दरवर्षी ही यात्रा भरते आणि खूप दूरदूरून लोकं, म्हणजे तालुक्यात जवळपास जेवढे खेडेपाडे आहेत सगळे लोकं इथे दर्शनासाठी येतात. तर इथे दत्तप्रभूंचे आपण दर्शन वगैरे घेऊन आता बाकीचा परिसर पाहणार आहोत. तर इथे दरवर्षीप्रमाणे खूप जास्त प्रमाणात गर्दी आहे. तर इथे सगळं आम्ही फिरलो आणि इथे जवळपासच्या गावातील मुलींची सहल वगैरे आलेली आहे शाळेत मुलीच्या. आणि हा आहे मंदिराच्या मागलचा भाग. तर बघा किती छान दिसतंय, इथून नवीन बांधकाम झालेलं आहे आणि इथून सगळं शहर दिसतं मागून. मंदिर डोंगरावर असल्यामुळं मागलची पुरी दरी दिसते आपल्याला. तर आणि हा मागलचा भाग आहे, पूर्ण जंगल वगैरे दिसतंय आणि इथून पूर्ण शहर बी दिसतंय. तर आता इथलं सगळं पाहून झालं आपलं की आपण लगेच जाणार आहोत बाहेर. तर आता आपण आलोय मंदिराच्या सभामंडपात. इथे खूप भाविक भक्त आलेले आहेत आणि इथे आज महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तर इथे शाळकरी मुली वगैरे आहेत, सगळ्यांनी दर्शन वगैरे घेऊन आता सगळे जेवण वगैरे करतायत. तर आम्ही उपवास असल्यामुळं जेवण वगैरे काही केलं नाही, दर्शन घेतले आणि आता बाहेर निघतोय.
तर इकडे आम्ही आलो आता अनुसया माता आणि रेणुका मातेच्या मंदिराकडे दर्शनासाठी. आणि इकडे पण खूप गर्दी आहे, कारण की इथं मुलांना खेळण्यासाठी आकाशपाळणे वगैरे सगळे इकडेच आहे. तर इथे छान छान असे स्टॉल लावलेले आहेत मुलांच्या खेळण्यांचे, बांगड्या वगैरेंचे. तर आता आपण आलो आहे अनुसया मातेच्या मंदिरात, तर इथले दर्शन घेऊयात आणि निघूयात बाहेर. अनुसया मातेचं दर्शन वगैरे घेऊन आता बाहेर आलो आहे आपण. तर इथं पाहू शकता किती मोठे मोठे असे आकाश पाळणे आहेत इथे आणि पाहूनच भीती वाटण्यासारखं <laughs> दिसते सगळं. आणि मुलांना खेळण्यासाठी खूप काही आहे इथे. तर आता बघूयात अजून काय काय. तर इथे या स्लाईडमध्ये श्रेयाला बसायचं होतं, तर ती आणि वैशू गेली मधात आणि वैशू खूप घाबरत होती, तरी तिने घसरगुंडी खेळली. इथे बघा दोघे मस्त खेळत आहेत आणि 1-2 मिनिटच खेळली आणि निघाली बाहेर, तिला भीती वाटत होती. आणि श्रेया मस्त तिचं एन्जॉय करत होती, तिने खेळलं छानपैकी. तर इथे श्रेयाचं खेळून झालेलं आहे. आता आपण जाऊया दुसरीकडे. कशी रडत पडत आली खाली. आता इथे गाडीमध्ये बसले चिंटू आणि वैशू दोघं छान खेळत होते आणि छोटे छोटे अजून भरपूर मुलं मुली होते आणि किती छान बसले ते, एकदम छान हा स्माईल देत होते, भीत नव्हते. आणि इथे यांना खेळवलं थोडं आम्ही आणि मग इथून गेलो पुढे. तर थोडा वेळ खेळल्याच्या नंतर मुलांना भूक लागली होती, म्हणून त्यांना आम्ही असा फ्रूट ग्लास घेऊन दिलं होतं. आणि चला म्हणलं आपणही काहीतरी खावं म्हणून, एक तर उपवास होता, पहिलेच भूक लागली होती. तर त्यामध्ये आम्ही मग इथं एक एक ग्लास ऊसाचा रस घेतला तिघींनी बी आणि छान होता टेस्ट याची, खूप छान लागू लागली होती. आणि ऊन बी मस्त कडक होता, त्यामुळे छान वाटलं ऊसाचा रस पिऊन. मग हे झालं की आम्ही इथून निघालो. जाता जाता इथे श्रेयाला मोठा आकाशपाळणा दिसला आणि म्हणत होती मला बसायचं आहे, पण मला एवढी भीती वाटत होती म्हणून मी तिला बसू दिलं नाही. तर ती खूप जिद्द करत होती. मग चला म्हणलं जाऊ दे आता, तिथं न बसण्यापेक्षा इथे या मोटरसायकलच्या राईडमध्ये बसा म्हणून मग तिला समजावलं, तिची समजूत काढली आणि ती मानली. आणि नंतर श्रेया आणि चिंटू आणि वैशू तिघं पण मस्त या गाडीमध्ये बसून खेळत होते आणि खूप खुश होते मुलं. कधीमधी मुलांना असं बाहेर कुठं नेलं आणि आमच्या भागात, आम्ही ग्रामीण भागात राहतो, तिथं जत्रा म्हणलं तर मुलांना खूप खुशी होते. तर इथं सगळं खेळणं झालं की आता आम्ही निघालो.
आणि जाता जाता इथे मुलांसाठी एक छोटासा स्विमिंग पूल, म्हणजे त्याच्यात बोटची सोय केलेली होती त्याच्यात बसून खेळायसाठी. आणि मुलं म्हणत होती खेळायचं, पण आम्ही काय त्यांना खेळू दिलं नाही पाण्यामध्ये. तर निघालो आणि निघता निघता इथं 2-3 असे स्टॉल होते खूप छान छान मुलांसाठी खेळण्या वगैरे होत्या. आणि इथं एक इमिटेशन ज्वेलरीचं एक शॉप आहे. चला बघूया तिथं काय काय आहे ते. तर इथे ना कानातले इयरिंग्स वगैरे खूप छान दिसत आहेत, स्टोनचे क्लचर वगैरे, पिना वगैरे आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत. तर हे सगळं पाहिलं आम्ही आणि काही घेतलं नाही, पाहिलं आणि निघालो तिथून. तर इथं आम्ही आलो एका देवांच्या दुकानावर, म्हणजे या दुकानावर देव वगैरे भेटतात, दिवे, देव, नंदादीप वगैरे. तर इथे एक माता लक्ष्मीचं मूर्ती घेतली आम्ही आणि इथूनही मग निघालो. तर आता आम्ही आलो आहे खाली, इथे आठवडी बाजारात आहे आता आम्ही. तर आमच्या इथे मंदिराच्या जवळपास 3 दिवस जत्रा असते आणि 3 दिवस खाली आठवडी बाजारामध्ये भरते. तर इथे बी खूप साऱ्या अशा दुकाने आहेत, म्हणजे खूप अति जास्त प्रमाणात दुकाने इथं आहेत. आणि इथे छान छान बांगड्या वगैरे, पर्स वगैरे सगळं काही भेटतात महिलांसाठी, मुलांसाठी सगळ्या गोष्टी. तर इथं बांगड्या वगैरे पाहिल्या, बांगड्या वगैरे घेतल्या आणि मग थोडा वेळ फिरलो. थोडा वेळ फिरल्यानंतर मग जाता जाता मुलांना अजून थोडंसं खेळायचं होतं म्हणून इथे एकदा या कारच्या राईडमध्ये बसवलं. हे दोघे मस्त खेळत होते आणि तितक्यात श्रेया म्हणली आता मला मोठ्यात तर बसू दिलं नाही, पण छोट्या आकाश पाळण्यात बसू दे म्हणून तिला या आकाश पाळण्यात बसवलं. आणि मग आलो आम्ही घरी. आणि इथं येऊन यांनी पसारा मांडला, यात्रेतून आणलेला, खेळभांडे वगैरे खेळत होते. तर हा व्लॉग इथं संपवतो. तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूयात अजून एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.